shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण उद्या नऊ सप्टेंबर आहेत आणि महिनासुद्धा नऊ आहेत आणि दोन हजार पंचवीस यांची बेरीजसुद्धा नऊ होते. म्हणजेच दोन अधिक झिरो अधिक दोन अधिक पाच अशी एकूण नऊ बेरीज होते. म्हणजेच नऊ तारीख, नववा महिना आणि वर्ष आहेत दोन हजार पंचवीस यांची बेरीजसुद्धा नऊ होते. तब्बल अठरा वर्षांनी हा दुर्मिळ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि या योगाचा आपल्याला पुरेपूर फायदा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. तब्बल अठरा वर्षानंतर असे पोर्टल जे आहे तर ते ब्रह्मांडामध्ये उघडे झालेले आहेत आणि या दिवशी तुम्ही जे काही उपाय करतात तर त्याचा आपल्याला प्रचंड लाभ जो आहे तर तो होत असतो. आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आपण ब्रह्मांडाकडे जे काही मागतो तर ते आपल्याला शंभर टक्के मिळत असते. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय जर तुम्ही उद्या मंगळवारी नऊ तारखेला केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीची आहे, धनप्राप्तीची आहेत, मुलांची प्रगती होण्याबद्दल आहे, कर्जमुक्तीबद्दल आहे किंवा एखादं नवीन घर खरेदी करण्याबद्दल आहे, जी काही तुमची कठीणातील कठीण इच्छा आहेत, शारीरिक मानसिक, तर ती प्रत्येक इच्छा जी आहे तर ती या उपायाने शंभर टक्के पूर्ण होईल. जेव्हा आपण विशेष तिथीवरती किंवा एखाद्या विशेष तारखेला काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि तब्बल अठरा वर्षांनी हा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि या योगाचा आपल्याला पुरेपूर फायदा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा आपल्याला उद्या मंगळवारी नऊ तारखेला करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर देवघरासमोर तुम्हाला एक दहा मिनिटे शांत बसायचं आहे. जेव्हा आपण देवघरासमोर शांत बसतो तेव्हा आपलं मन जे आहे तर ते हलकं होतं, आपल्याला प्रसन्न वाटत असते आणि आपल्या मनातील जी काही निगेटिव्हिटी आहेत, जी काही इतरांबद्दल नकारात्मकता आहेत, वाईट विचार आहेत तर ते निघून जातात आणि देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. एक दहा मिनिटे तुम्हाला मेडिटेशन जे आहे तर ते आपल्या देवघरासमोर बसून करायचं आहे.
shreeswamisamarth, shreeswamisamarth किंवा तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसून मी चार वाक्य सांगणार आहे, तर ते चार वाक्य तुम्हाला एकवीस वेळा बोलायचे आहेत. इंग्लिशमध्ये आहेत तर तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकतात किंवा मराठीमध्ये बोलले तरीही चालेल. तर वाक्य असे आहेत, I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. तर हे जे चार वाक्य आहेत तर हे तुम्हाला अगदी मनापासून बोलायचे आहेत. म्हणजेच मनातून सगळी गिल्ट, कुणाविषयीचा राग, स्वतःविषयीचा राग, सगळं स्वतःवरचं प्रेम सगळं आपल्याला बोलायचं आहे. साधारण एकवीस वेळा तुम्हाला ही चार वाक्य जी आहेत तर ती बोलायची आहेत, प्रार्थना करायची आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा तुम्ही करायचा आहे. सकाळी तुम्ही करणार असेल तर सकाळी नऊच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी तुम्ही चार नंतरनं अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला नऊ तमालपत्र लागणार आहेत, ज्याला तेजपत्ता असे म्हटले जाते. तर चांगली ज्याला देठ असेल अशी नऊ तमालपत्र तुम्हाला घ्यायची आहेत. कुठेही फाटलेली तुटलेली अशी नसावी. चांगली हिरवीगार नऊ तमालपत्र तुम्हाला घ्यायची आहेत. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. नऊ तमालपत्रासोबत आपल्याला नऊ अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतील अशा नऊ लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक निळ्या रंगाचा पेन लागणार आहे. या सर्व वस्तू तुम्हाला देवघरासमोर घेऊन बसायच्या आहेत. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असावा आणि तुपाचा दिवा असेल तर आवर्जून तुपाचाच दिवा लावा, नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. आता पहिलं तमालपत्र हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे. त्या तमालपत्रावरती पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा कशी लिहायची आहेत बघा, जसे की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा आहे तर मला नोकरी मिळालेली आहे, म्हणजे तुम्हाला प्रेझेंटमध्ये हे जे वाक्य आहे तर ते लिहायचं आहे. जसे की मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल तर माझ्या मुलाची प्रगती झालेली आहे, माझ्या मुलाला नोकरी मिळालेली आहे, माझ्या घरात पैसा आलेला आहे किंवा माझ्यावर जे काही कर्ज आहे तर ते कर्जमुक्ती झालेलं आहे. असं तुम्हाला प्रेझेंटमध्ये वाक्य जे आहे तर ते निळ्या पेनाने त्या तमालपत्रावरती लिहायचं आहे. आणि यानंतर एक लवंग तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या तमालपत्रावरती वरून खोचायचं आहे. फूल वरच्या साईडला राहील आणि देठ खाली राहील अशा पद्धतीने तुम्हाला त्या तमालपत्रावरती मधोमध साईडला जिथे कुठे तुम्हाला खोचायचं असेल तिथं हा लवंग खोचायचा आहे. यानंतर दुसरं तमालपत्र घ्यायचं आहे आणि दुसऱ्या तमालपत्रावर पुन्हा निळ्या पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे.
तुमची अजून दुसरी एखादी इच्छा असेल तर ती तुम्हाला लिहायची आहेत किंवा तुमची एकच इच्छा आहे तर प्रत्येक पानावर तुम्हाला एकच इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. म्हणजे नऊ पानांवरती तुम्ही एकच इच्छा लिहू शकता किंवा प्रत्येक पानावर तुम्ही वेगवेगळी इच्छा जी आहे तर ती लिहू शकता. आणि हे नऊ लवंग प्रत्येक तमालपत्राला तुम्हाला खोचून घ्यायचे आहेत. यानंतर ही तमालपत्र जी आहे तर ती एका प्लेटमध्ये आपल्या देवघरासमोर ठेवायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला ब्रह्मांडाला सांगायचं आहे की माझ्या या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. जेव्हा आपण मनापासून ब्रह्मांडाकडे काही मागत असतो तर ब्रह्मांड शंभर टक्के आपल्याला देत असतो. तुम्ही बघितलं असेल बघा, एखादी गोष्ट जर आपण वारंवार बोलत राहिलो बोलत राहिलो तर ती एक दिवस खरी होते. आणि म्हणून जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय केला आणि ब्रह्मांडाकडे जर तुम्ही प्रार्थना केली तर शंभर टक्के तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. युनिव्हर्स त्याचं तुम्हाला शुभफळ जे आहे तर ते प्रदान करेल. आता ही तमालपत्र तुम्ही प्लेटमध्ये देवघरासमोर ठेवली आहे तर त्यातील एक तमालपत्र हातामध्ये घ्यायचं आहे आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यावर धरून तुम्हाला ते जाळायचं आहे. जाळताना त्या तमालपत्राची राख एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला साठवून ठेवायची आहेत. अशा पद्धतीने जाळा की त्या तमालपत्राची जी काही राख असेल, विभूती असेल तर ती त्या प्लेटमध्ये पडेल. नऊ तमालपत्र जे आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यावरती धरून जाळायचे आहेत आणि प्रत्येक तमालपत्र जाळत असताना तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे हेच तुम्हाला म्हणत हे तमालपत्र जाळायचे आहेत. यानंतर प्लेटमध्ये जी काही राख तयार होईल तर ती राख तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत. देवघरासमोर बसायचं आहे आणि या राखेवर आपल्याला दोन्ही हाताने फुंकर मारायचे आहेत. फुंकर मारताना ही राख जी आहे तर ती वरच्या साईडला उडेल अशा पद्धतीने तुम्हाला फुंकर मारायचे आहेत आणि ब्रह्मांडाकडे तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ही फुंकर मारणार आहे तेव्हा तुम्हाला thank you universe, thank you universe असं मनात तुम्हाला सतत म्हणत राहायचं आहे. जर आपण ब्रह्मांडाकडे आपली इच्छा वारंवार वारंवार जर पोचवत राहिलो तर पॉझिटिव्ह वाईब्स जे आहे तर ते आपल्याला बघायला मिळतात आणि प्रत्यक्षात त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या शंभर एकशे एक टक्के पूर्ण होतात. जर तुम्ही मनात एक हजार मागितले तर तुम्हाला ब्रह्मांड पाच लाख द्यायला बसलेलं आहे आणि जर तुम्ही पाच लाख मागितले तर खरंच पन्नास लाख सुद्धा द्यायला बसलेला आहेत. आणि हे सगळं घेण्याची तुमची किती पावर आहेत, इच्छाशक्ती आहेत तर यावर सगळं अवलंबून असतं. अशी कोणतीच गोष्ट नाही जी ब्रह्मांडाकडे तुम्हाला द्यायला नाही आहे. दुःख पण भरपूर आहे आणि सुखसुद्धा भरपूर आहे. मग तुम्हाला काय घ्यायचं आहे, काय नाही घ्यायचं आहे. आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, बऱ्याच जणांना सगळं काही असतं, पैसा अडका सगळं असतं, पण आरोग्य जे आहे तर तेच आपलं चांगलं नसतं. आणि म्हणून ज्यांचं आरोग्य चांगलं नाही तर त्यांनी आरोग्याबद्दल मागायचं आहे. ज्यांचं आरोग्य चांगलं नाही तर त्यांनी तमालपत्रावरती माझे आरोग्य उत्तम आहेत, चांगले आहेत असे तुम्हाला त्या पानावरती लिहायचे आहेत आणि सतत thank you universe, thank you universe, thank you universe असं आपल्याला बोलायचे आहेत. तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला खूप जास्तीत जास्त फायदा बघायला मिळेल. तुमच्या सगळ्या इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.